मी साद घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा.
तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश, आनंद व सुख लाभो. तुमचे जीवन हे उमललेल्या फुलासारखे फुलून जावो. त्याचा सुगंध तुमच्या सर्व जीवनात दरवळत राहो, हीच तुमच्या वाढदिवसानिमित्त देवाकडे प्रार्थना. चंदगड विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख तसेच भारतीय जनता माथाडी जनरल कामगार संघाचे अध्यक्ष व आमचे नेते माननीय श्री शिवाजी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. देव आपल्या खास दिवशी आणि इतर सर्व वर्षांवर आपल्या बरोबर असू दे. शुभेच्छुक चंदगड नगरपंचायतचे नगरसेवक ॲडव्होकेट श्री विजय कडुकर.
मी साद घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा. इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा. मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा.